नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास या लोकप्रिय मालिकेचे नुकतेच तीनशे भाग पूर्ण झालेत. त्या निमित्ताने सर्व कलाकारांनी एकत्र येऊन जंगी सेलिब्रेशन केलं. मालिकेतील कलाकारांसोबत त्याच्या हक्काच्या मंडळींनी देखील या सेलिब्रेशनला विशेष हजेरी लावली होती. लक्ष्मी निवास या मालिकेत भावना हे पात्र साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री अक्षया देवधर ही सुद्धा त्याचा पती हार्दिक जोशी याच्यासोबत या पार्टीला आली होती. यावेळी हार्दिकने लक्ष्मी निवास मालिकेतील भावना आणि इतर सर्व कलाकारांचं मनापासून कौतुक केलं. हार्दिक म्हणाला, मला छान वाटतंय की माझ्या बायकोच्या मालिकेचे तीनशे भाग पूर्ण झाले आहेत. एक तासाची ही महामालिका आहे. एवढ्या सगळ्यात सुद्धा त्यांनी तीनशे भागाचा टप्पा पूर्ण केला, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण प्रेक्षकांना दिसताना एक तासाचा भाग दिसतो, पण त्या एका तासाचा भागासाठी किती त्रास होतो, तो भाग कसा शूट होतो हे आम्ही पाहिलं आहे. या सगळ्या कलाकारांचे त्यासाठी अभिनंदन. सगळेच कलाकार खूप मेहनत करतात, म्हणूनच लोकांची ही आवडती मालिका आहे. लोक भरभरून प्रेम देत आहेत या मालिका. त्यामुळे फक्त तीनशे सहाशे नाही तर पंधराशेहून अधिक भाग या मालिकेचे होऊ दे. तो पुढे अक्षयाच्या पात्राबद्दल बोलताना म्हणाला, भावना हे अतिशय उत्तम पात्र आहे. प्रत्येकाच्या घरात हवंसं वाटणार हे पात्र आहे. मला छान वाटतंय कारण तिने मालिकेत काम करावं ही माझी इच्छा होती. तिला मालिका मिळाली, ती पुन्हा झी मराठी वाहिनीवरच, आणि झी मराठी वाहिनीने तिला पुन्हा संधी दिली. मला वाटतं की ती नेहमी उत्तम काम करत राहील, असं यावेळी हार्दिकने अक्षया देवधर आणि मालिकेतील कलाकारांचं कौतुक केलं. तर लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.